विवाह हा एक संस्कार असला तरी या नात्याने पती पत्नीला एकमेकांचा आधार मिळतो, हे कोणी नाकारणार नाही. तसेच संसारात शरीरसुख ही नैसर्गिक बाब आहे. परस्पर संमतीने सहवास केला जातो. काही वेळा पती किंवा पत्नीमध्ये अनिच्छा असू शकते, तेव्हा त्यांनी एकमेकाला समजावून घेऊन मार्ग काढण्याची गरज असते. तसे नाही झाले तर मात्र नात्यात वितुष्ट येऊन संसार मोडण्याची शक्यता असते. सांगली जिल्ह्यात एका 50च्या विधुराचे 25तील तरुणीशी दुसरे लग्न झाले, पण तिला शरीर संबंधाची भीती वाटत होती आणि पुढं घडलं ते भयंकर होतं. हीच घटना आज आपण या भागात पाहणार आहोत. नमस्कार, आपण पाहत आहात crimeworld अर्थात गुन्हेगारी विश्व. प्रथमतः तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन घटना आपल्यासमोर आणण्यासाठी आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलाही नक्की लाईक करा. कुपवाडमधील प्रकाश नगरातील गल्ली नंबर 6 मध्ये अनिल तानाजी लोखंडे हे राहत होते. पत्नी आणि 2 मुली असा त्यांचा परिवार होता. सध्या ते एकटेच आहेत, कारण त्यांच्या पत्नीचे कॅन्सरच्या आजाराने निधन झाले. 2 मुलींची लग्ने झाली आहेत, त्या आपल्या सासरी नांदतात. त्यामुळे त्यांचे जीवन एकाकी झाले होते. या परिस्थितीत आपल्याला आधार हवा म्हणून त्यांनी दुसरा विवाह करण्याचे ठरवले. त्याबाबत आपल्या नातलगांनाही त्यांनी सांगितले. नातलगांनाही त्यांचे म्हणणे पटले. अनिल हे 53 वर्षांचे होते. यापुढचे आयुष्य ते एकटे कसे जगणार हा प्रश्न होताच. त्यामुळे नातेवाईकांनीही वधू संशोधन करण्यास सुरुवात केली. वडी तालुका खटाव जिल्हा सातारा येथील राधिका बाळकृष्ण इंगळे हिचे स्थळ सुचवण्यात आले. ती 26-27 वर्षांची होती, म्हणजे अनिल यांच्या वयाच्या अर्ध्या वयाची होती. तिच्या नातेवाईकांनी सांगितले होते की राधिकाला मूलबाळ होणार नाही. ती वैद्यकीयदृष्ट्या सक्षम नसल्यामुळे तिलाही आधाराची गरज होती. म्हणून अनिल यांनी ते मान्य केले आणि विवाहाला संमती दिली. दिनांक 23 मे 2025 रोजी धार्मिक रीतिरिवाजाप्रमाणे माधवनगर येथील दत्त मंदिर येथे विवाह उरकण्यात आला. विवाह झाल्यानंतर 5 दिवसांनी रीतिरिवाजाप्रमाणे राधिका माहेरी गेली, पण तब्बल 18 दिवस ती माहेरीच राहिली. तिच्या घरच्यांनी तिला इतके दिवस राहायचे नसते असे सांगितले. तेव्हा ती मला भीती वाटते, मला करमत नाही असे कारण सांगत होती. तिच्या घरच्यांनीही तिची मानसिकता ओळखून तिला राहू दिले. बुधवार दिनांक 11 जून 2025 रोजी वटपौर्णिमेचा दिवस असल्याने त्या दिवशी राधिकाला तिचा मावस भाऊ गणेश याने तिला सासरी पाठवून दिले. वटपौर्णिमेचा दिवस असल्याने राधिकाने उपवास, पूजा अर्चा केली. तो दिवस तिने धार्मिक कार्यात घालवला. तिने पती अनिल यांच्याशी गप्पा टप्पाही केली. नुकतेच लग्न झाले होते. ते दोघे प्रथमच शय्यासोबतीसाठी एकत्र येणार होते, कारण लग्नानंतर 18 दिवस ती माहेरीच राहिली असल्याने त्यांच्यामध्ये संबंध आलेच नव्हते. त्यामुळे अनिलने पत्नी राधिकाला जवळ झोपण्यासाठी बोलावले. राधिका घाबरली होती. खरे तर राधिका ही परिपूर्ण स्त्री नव्हती, कारण तिला गर्भाशयाची पिशवी नव्हती. नवऱ्याने तिला जवळ बोलावले होते, पण तिला भीती वाटू लागली. आपल्याशी नवरा कसा वागेल या विचाराने ती घाबरली होती, पण तिने तसे दाखवले नाही. ती नवऱ्यासोबत शरीरसंबंध करण्यास तयार नव्हती. तिच्या मनात भीतीने घर केले होते. मनात इतकी भीती दाटली होती की शरीर संबंधापासून वाचण्यासाठी तिने पतीलाच संपवण्याचे ठरवले. तोच नसेल तर शरीर सुखाची मागणी कोण करणार असे तिला वाटले. पती समेत गप्पा मारत मारत त्याला बेसावध ठेवून ती पाणी पिण्याच्या बहाण्याने स्वयंपाकघरात गेली.
मागचा पुढचा विचार न करता तिने जळण तोडण्यासाठी ठेवलेली कुऱ्हाड उचलली आणि ती अनिलच्या खोलीत गेली. त्यावेळी अनिल बेसावध होता. ते पाहून राधिकाने कुऱ्हाडीचा घाव पती अनिलच्या डोक्यात घातला. हनुवटीवर घाव घातले. अनपेक्षित घाव घातल्याने अनिल मोठ्याने ओरडला आणि रक्ताच्या थारोळ्यात पडून तडफडत मरण पावला. रात्रीच्या वेळी नीरव शांततेत अनिलचा तो आवाज ऐकून अनिलच्या घरासमोर नागरिक गोळा झाले. त्यांनी दार ठोठावून दरवाजा उघडण्यास सांगितले. तेव्हा निर्विकार चेहऱ्याने राधिकाने दरवाजा उघडला. काय झाले म्हणून लोक घरात शिरले असता घरामध्ये अनिलचा रक्ताळलेला मृतदेह पडला होता. लोक काय समजायचे ते समजून गेले. अनिलचा खून त्याच्या नवविवाहित पत्नीनेच केला आहे हे त्यांना समजून आले. त्यांनी राधिकाच्या चेहऱ्याकडे पाहिले असता तिला आपण केलेल्या कृत्याचा कोणताच पश्चाताप दिसून येत नव्हता की पुढे होणाऱ्या कारवाईची भीतीही दिसून येत नव्हती. लग्नानंतर पहिल्यांदा सासरी नांदायला आलेल्या नवविवाहितीने पतीचा खून केल्याची घटना कुपवाड MIDC पोलिसांना कळवण्यात आली. रात्री 1च्या सुमारास कुपवाड MIDC प्रभारी सहाय्यक व पोलीस निरीक्षक हे सहकाऱ्यांसहित कुपवाड येथील प्रकाशनगर येथे पोचले. पंचनाम्याचे सोपस्कार पार पाडून मृतदेह मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. अनिल लोखंडे खून प्रकरणी मुकेश मोहन लोखंडे यांनी कुपवाड MIDCमध्ये फिर्याद नोंदवली. त्यानुसार राधिका बाळकृष्ण इंगळे विरोधात गुन्हा दाखल होऊन तिला पोलिसांनी अटक देखील केली. वटपौर्णिमेचा दिवस आणि पतीचा घात पत्नीने केला. अनिलचा दुसरा विवाह होता. राधिकाला वैद्यकीय अडचणी असल्याने ती घाबरली होती. तिला शरीर संबंधाची भीती वाटायची. ही बाब राधिकाने तिच्या मावशीला देखील सांगितली होती. राधिका शरीर संबंधाला घाबरत होती. माझ्याशी पती कसा व्यवहार करेल ही भीती तिला सतावत होती. त्या भीतीवरचा उपाय तिने केला आणि आपल्या नवऱ्यालाच मारून टाकले. आता इथून पुढे तिला या गोष्टीची भीती राहणार नाही असाच प्रकार केला. पण तो जीव घेणा होता. नवऱ्याच्या कचाट्यातून सुटका करण्याच्या प्रयत्नात ती कायद्याच्या कचाट्यात मात्र अडकून गेली. व्यर्थ भीती मनात बाळगून तिने हिंसक कृत्य केले आणि ती कारागृहात जाऊन बसली. खून केल्यानंतर मात्र राधिकाच्या चेहऱ्यावर भीती दिसून येत नव्हती. याचा अर्थ काय? ती मानसिकदृष्ट्या सबळ नव्हती की तिच्या मनात नसताना तिचे लग्न लावून देण्यात आले होते? नेमके काय? हे प्रश्न अनुत्तरितच आहेत. कदाचित पुढे त्यामागचे कारण कळेल. या खून प्रकरणाचा तपास सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली कुपवाड MIDC प्रभारी व त्यांचे सहकारी करत आहेत. मित्रांनो, अशाच नवनवीन थरारक गुन्हेगारी जगतातल्या कथा ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलाही नक्की लाईक करा. पुन्हा भेटू अशाच नवीन घटनेसह. तोपर्यंत सावध रहा, सतर्क रहा, कारण गुन्हा कधी आणि कुठेही घडू शकतो. धन्यवाद.